नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. Lakhandur Police Station अंतर्गत वर्षभरात 414 गुन्ह्यांची नोंद. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या कार्यकाळातील आकडेवारी. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे ही पोलिसांची महत्त्वपूर्ण जबाबदारी असते. हीच जबाबदारी पार पाडण्याच्या उद्देशातून प्रामाणिक आणि कर्तबगार पोलीस प्रयत्नशील असतात. अशीच कर्तव्यावर जबाबदारी पार पाडण्याकरिता प्रशासकीय बदली अंतर्गत तरुण ठाणेदार सचिन पवार यांची 26 जानेवारी 2024 मध्ये 5 बीटमध्ये विभागलेल्या 48 गावांची जबाबदारी असलेल्या लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली. आज त्यांच्या कार्यकाळाला वर्षपूर्ती झाली असून या वर्षभराच्या कार्यकाळात त्यांनी विविध प्रकारच्या 414 अवैध प्रकरणी कारवाई आणि भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हे दाखल केले आहेत. भंडारा जिल्ह्यात राजकीय, सामाजिक आणि इतर बाबीतही लाखांदूर तालुक्याचे अनन्यसाधारण महत्त्व प्रस्थापित झाले आहे. कुठल्याही चर्चेच्या माध्यमातून लाखांदूर तालुका नेहमीच चर्चेत असतो. या व्यतिरिक्त अवैध धंद्यांचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या लाखांदूर तालुक्यात गत काही वर्षात अवैध व्यवसायांना बराच अंकुश बसला आहे. गतवर्षीच्या प्रजासत्ताक दिनी म्हणजेच 26 जानेवारी 2024ला Lakhandur Police Station येथे पोलीस निरीक्षक म्हणून सचिन पवार यांची नियुक्ती झाली. अगदी तरुण असलेले नवनियुक्त ठाणेदार सचिन पवार हे येथील अवैध व्यवसायासह इतर बळावलेल्या गुन्हेगारीला नियंत्रणात आणणार काय, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. दरम्यान सचिन पवार यांनी लाखांदूर पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारताच अवैध दारू, रेती तस्करी, जुगार आणि इतर अवैध व्यवसायांना चाप दिली. धडाधड कारवाया करत त्यांनी अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळल्या. आज 26 जानेवारी 2025ला त्यांच्या कार्यकाळाला वर्षपूर्ती झाली असून 26 जानेवारी 2024 ते 26 जानेवारी 2025 या वर्षभरात त्यांच्या मार्गदर्शनात Lakhandur Police Station अंतर्गत अवैध प्रकरणातील आणि गुन्हेगारीचे एकूण 414 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये जुगार, दारू, रेती, वाहन चालक, बोगस डॉक्टर आणि इतर भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्ह्यांची नोंद आहे. ठाणेदार सचिन पवार यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याला प्राथमिकता दिली. याकरिता त्यांनी आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावातील शाळा आणि गावांच्या भेटी सुरू केल्या आणि सातत्याने सुरू ठेवल्या. या दरम्यान त्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीला भेटी देऊन चोरी किंवा इतर अवैध कामांना आळा घालण्याहेतू गावात मुख्यस्थळी CCTV लावण्याबाबत सूचना दिल्या.
भेटी, कार्यक्रम किंवा इतर मार्गदर्शन मंचावरून सायबर गुन्हेगारीचे बाबत जनजागृती करून नागरिकांना सतर्क केले. विशेष म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ठाणेदार सचिन पवार यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. तसेच स्पर्धा परीक्षेपूर्वी त्यांचे अनेकदा सराव पेपर घेऊन मोलाचे सहकार्य केले. या व्यतिरिक्त ठाणेदार सचिन पवार यांच्या कार्यकाळात त्यांच्या पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मांढळ आणि पिंपळगाव हे दोन गाव दारूमुक्त करून दाखविले. Lakhandur Police Stationचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या 26 जानेवारी 2024 ते 26 जानेवारी 2025 या वर्षपूर्तीच्या कार्यकाळात जुगार अड्ड्यावर 37 कारवाया, अवैध दारू विक्रेत्यांवर 95, दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या तळीरामांवर 50, बोगस डॉक्टरवर 1 आणि रेती चोरी प्रकरणी 26 अशा अवैध व्यावसायिकांवर एकूण 209 कारवाया करीत त्यांच्यावर गुन्ह्यांची नोंद केली आहे. तर भारतीय न्याय संहितेनुसार इतर 205 गुन्ह्यांची सुद्धा नोंद करण्यात आली असून या 205 पैकी 189 गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. अर्थातच 90%हून अधिक गुन्ह्यांचा छडा ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी लावला आहे.
ते रोडवर आल्यानंतर
अवैध रेती तस्करी प्रकरणी ठाणेदार सचिन पवार यांच्या कार्यकाळात भिन्न भिन्न गाव परिसरात एकूण 26 कारवाया करण्यात आल्या. या कारवाया अंतर्गत अवैध रेती चोरी करताना मिळून आलेले ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण 1,49,74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Lakhandur Police Station अंतर्गत 48 गावे येतात. या गावांचे 5 बीटमध्ये विभाजन झाले आहे, ज्यात मासळ बीटची जबाबदारी पोलीस हवालदार सतीश सिंगनजुडे, मोहर्ना बीट पोलीस हवालदार प्रमोद टेकाम, सोनी बीट पोलीस हवालदार लोकेश वासनिक, लाखांदूर शहर बीट पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पिंपळगाव बीट पोलीस हवालदार गोपाल कोसरे यांच्यावर आहे. या व्यतिरिक्त सद्यस्थितीत या पोलीस स्टेशनमध्ये एकूण 49 अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. यात पोलीस निरीक्षकपदी सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून आशिष गंद्रे, पोलीस उपनिरीक्षक म्हणून परमेश्वर आगासे, विजयसिंग गोमलाडू, निशा खोब्रागडे कार्यरत आहे. या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानेच ही उपलब्धी मिळवता आली असल्याचे ठाणेदार पवार यांचे म्हणणे आहे.
सर्वप्रथम सांगतो की आपल्या भागामध्ये मला माहिती मिळाल्यानुसार की भरपूर अपघात होतात पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये. त्यामध्ये आपण.